झाडे वाचवा, तपोवन वाचवा, झाडे वाचवा, झाडे जगवा, झाडे जगवा.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तपोवन परिसरात बाराशे एकरवर साधुग्राम साकारले जाणार आहे. यासाठी नाशिक महानगरपालिकेनं चोपन्न एकरवरील सोळाशे सत्तर वृक्षांवर पिवळ्या रंगाची फुली मारली असून त्यापैकी चाळीस टक्के वृक्षांवर कुऱ्हाड चालवली जाणार असल्यानं वृक्षप्रेमी आक्रमक झाले आहेत. आज नाशिकच्या तपोवनमधील साधुग्राममध्ये पर्यावरणप्रेमींकडून चिपको आंदोलन करण्यात आलं. यावेळी झाडाला मिठी मारून आंदोलन करण्यात आलं.
हरित नाशिक सुंदर नाशिक, हरित नाशिक सुंदर नाशिक, हरित नाशिक सुंदर नाशिक. झाडे जगवा, झाडे जगवा, जोरात आवाज येऊ द्या सगळ्यांना. झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा.
तपोवनमध्ये सतराशे अठराशे झाडं झाडांवरती फुली मारलेली आहे आणि ते कापण्याचा घाट हा या महानगरपालिकेने रचलेला आहे. याच्या विरोधात आम्ही जनांदोलन उभारलेलं आहे. येत्या जनसुनावणीमध्ये आम्ही याचा विरोध करणार आहोत. आपल्याला माहिती आहे की नाशिक महानगरपालिका क्षेत्रामध्ये तापमान प्रचंड वाढलेलं आहे, पावसाळा अनियमित झालेला आहे. हे सगळं असताना बिबट्यांचे हल्ले प्रचंड वाढलेले आहेत. इथे जर वनच नसेल तर बिबट्या जाणार कुठून? ते शहरातच येतात येतील, आपल्या घरातच येतील. या सगळ्यांचा विरोध आपण नाशिककर म्हणून करायला पाहिजे. याच्यासाठी आम्ही इथे जमलोय. आज आम्ही चिपको आंदोलन करतोय आणि विशेष म्हणजे जनसुनावणीच्या वेळेस आम्ही आमची भूमिका स्पष्टपणे मांडू आणि एकही झाड इथे तुटू देणार नाही अशी आमची भूमिका आहे. तारखेला जनसुनावणी महानगरपालिकेने ठेवलेल्या एकवीस तारखेला महानगरपालिकेने जनसुनावणी ठेवलेली आहे. या जनसुनावणीत आम्ही पूर्ण ज्यांनी ऑब्जेक्शन घेतले ते सगळे तिथे जाऊ. आमचं म्हणणं आहे की ते तिथे न घेता, महानगरपालिकेत न घेता, चार भिंतीमध्ये तुमच्या न घेता, इथे तपोवनमध्ये येऊन या वनामध्ये आपण बसू, या झाडांच्या सानिध्यात आपण बसू आणि मग तुम्ही म्हणा, तुम्हीच स्वतः येऊन म्हणाल की हे जी वास्तू आहे ती अशीच राहायला पाहिजे, अजिबात तुटायला नको. अशीच आमची भूमिका आहे. आम्ही एकवीस तारखेला मांडू.
नाशिकमध्ये मोक्याच्या ठिकाणी डबल हाईट्स चार गाळे विकणे भाड्याने देणे आहे. बँक, हॉटेल, एजन्सी, शोरूम, सराफ व्यवसायासाठी उपयुक्त. ठिकाण Srushti apartment, Vijay Mamta signal, Nashik Pune highway front. संपर्क सत्तर शून्य पाच शून्य तीन शून्य शून्य सदोतीस, अठ्ठ्याण्णव नव्वद एकवीस ब्याऐंशी चोवीस. साधुग्रामसाठी झाडं तोडू नये यासाठी पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक संघटनेकडून विरोध दर्शवण्यात आला आहे. तसेच झाडे वाचवा पर्यावरण वाचवा अशा घोषणा देखील आंदोलनकर्त्यांनी दिल्या.
साधुग्रामच्या ठिकाणामध्ये आमचे वृक्षच्या सर्वेक्षण सुरू आहे आणि त्यामध्ये अठराशे वृक्षांची मार्किंग जे केलेले आहे त्यावर चुकीचा बातमी सुरू आहे की जुने वृक्ष पण मनपा तोडत आहे. परंतु हे सगळे नागरिकांना आम्ही सांगत आहे की हे जे वृक्ष मार्किंग केलेले आहे ते पूर्णतः सर्वेक्षणसाठी केलेले आहे. आता ह्यापैकी जे वृक्ष बांधकाम बाधित होणार आहे आणि असं वृक्ष ज्यांचे वय दहा वर्षपेक्षा कमी आहे, जे मागच्या कुंभमेळा पासून नवीन ह्या कुंभमेळ्यामध्ये आलेले आहे, ते झुडपे आहे, ते विदेशी प्रजातीचे आहे, तसंच झाड आम्ही पाडणार आहे. आणि जुना एक पण जे जुने वृक्ष आहे, ज्याची बातमी सुरू आहे की जुने वृक्ष आम्ही पाडत आहे, एक सुद्धा वृक्ष आम्ही पाडणार नाही. आणि जे आम्ही दहा वर्षपेक्षा कमी वयाचे झाड पण पाडणार ते पण नियमप्रमाणे पेपर नोटीस देऊनच करणार आहे. आणि एक जितके वर्षांच्या जिथे वयां जितके वयांच्या वृक्ष असेल तितके आम्ही नवीन झाड सुद्धा लावणार आहे. उदाहरणार्थ सात वर्षांच्या वृक्ष आम्ही पाडलं तर आम्ही सात नवीन वृक्ष सुद्धा लावणार आहे. आणि जिथे जिथे पुनर्रोपण पॉसिबल असेल तितके आम्ही पुनर्रोपण सुद्धा करणार आहे.
Umesh Avankar, Disha news, Nashik.